नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेता व निर्माता म्हणून मंगेश देसाई यांना ओळखले जाते. आजवर त्यांनी अनेक चित्रपटातून आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. मराठी नाटक, चित्रपट, मालिका अशा तिन्ही माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. कधी विनोदी भूमिका साकारून त्यांनी हसवलं आहे, तर कधी गंभीर भूमिका साकारल्या आहेत. अशातच त्यांच्या बाबतीत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मंगेश देसाई यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे. ते कुटुंबासह कर्जतला जात असतानाच हा अपघात झाला. अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र त्यांच्या गाडीचे प्रचंड नुकसान झाले आहे. मागून येणाऱ्या गाडीच्या चालकाने अचानक ब्रेक लावल्यामुळे मंगेश देसाई यांच्या गाडीला धडक बसली, त्यामुळे हा अपघात झाला. मात्र धडक दिलेल्या गाडीतील बाजूला बसलेल्या व्यक्तीला मात्र खूपच दुखापत झालेली असून त्याला लगेचच रुग्णालयात दाखल केले आहे. या संदर्भातली माहिती खुद्द मंगेश देसाई यांनीच चाहत्यांना दिली आहे. या माहितीखाली चाहत्यांनी देखील काळजी घ्या असा मोलाचा सल्ला देखील दिला आहे. तुमच्या प्रेमापोटी आणि भरभरून दिलेल्या आशीर्वादामुळे मी आज कुटुंबासह सुखरूप आहे, असा मेसेज मंगेश देसाई यांनी आपल्या चाहत्यांना दिला आहे. मंगेश देसाई यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर एक अलबेला खेळ मांडला यासारखे चित्रपट तर क्राईम पेट्रोलसह विविध मालिकांमध्ये त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. तसेच विनोदी अभिनेता म्हणून ते ओळखले जातात. धर्मवीर या चित्रपटाची निर्मिती करून त्यांनी आता निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं आहे.